नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. कढीपत्ता खाणे किती फायदेमंद आहे हे तुम्हाला माहीत आहे का? म्हणून आज मी बनवत आहे अगदी चटपटीत चवीची, अगदी लहान मुलेही आवडीने खातील असा चटपटीत चवीचा पदार्थ, तो म्हणजे कढीपत्ता चटणी. सोबतच या कढीपत्त्याच्या आपल्या शरीराला किती फायदा होतो याची संपूर्ण माहिती मी आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला भरपूर प्रमाणात कढीपत्ता घ्यायचा आहे. पावसाळ्यात भरपूर असा कढीपत्ता विकायला येत असतो, त्यामुळे तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होईल. या ठिकाणी कढीपत्ता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कढीपत्ता घेताना कढीपत्त्यावर मावा पडलेला नाही ना हे बघून घ्यायचं आहे. पानावर काळे किंवा पांढरे डाग असतील तर ते चेक करायचे आहे आणि तो कढीपत्ता आपल्याला वापरायचा नाही, तो आपल्याला त्रासदायक ठरू शकतो. चला तर मग पुढची कृती बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला कढई घ्यायची आहेत. कढईमध्ये आपण अर्धा चमचा तेल घालून घेणार आहोत. तेल या ठिकाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही, अगदी थोडंसं तेल आपण या ठिकाणी वापरणार आहोत. अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता आपण यामध्ये चणा डाळ ही घालून घेत आहोत. साधारण चार मोठे चमचे या ठिकाणी मी चणा डाळ घेतलेली आहे. पोहे खायचा जो चमचा असतो तोच चमचा या ठिकाणी मी वापरलेला आहे. डाळ ही आपल्याला अगदी खरपूस अशी भाजायची आहे. डाळ ही पूर्णपणे कुरकुरीत झाली पाहिजे इतपत आपण डाळ ही भाजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण डाळ ही धुतलेली नाही, कपड्याने आपण ही डाळ पुसून घेतलेली आहे आणि ती आपण भाजून घेत आहोत. थोडासा रंग बदलला पाहिजे आणि छान अशी कुरकुरीत डाळ झाली पाहिजे इतपत आपण डाळ भाजून घेतलेली आहे. आता ती आपण काढून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी त्याच कढईमध्ये मी तीन चमचे उडदाची डाळ घातलेली आहे आणि ती आता भाजून घेत आहे. उडदाची डाळ ही आपल्याला खरपूस अशी भाजायची आहे. उडदाची डाळ डाळ जर तुम्ही खात नसाल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी मुगाची डाळ वापरू शकता. डाळीमध्ये भरपूर असे प्रोटीन असते, त्यामुळे या ठिकाणी मी डाळींचा वापर केलेला आहे. डाळी आपली भाजून झालेली आहे, ती एका ताटात काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी खोबरं भाजून घेत आहोत. खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहे. साधारण एक छोटी वाटी खोबरं मी या ठिकाणी वापरत आहे. हवं तर तुम्ही खोबऱ्याचा किसही करून घेऊ शकता. खोबऱ्याचे सेवन करणे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी आणि पोटाच्या विकारांसाठी फायदेमंद असते.
गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला खोबरं भाजायचं आहे. जास्त ब्राऊन करायचं नाही, नाहीतर आपली चटणी कडवट लागू शकते. खोबरं भाजून झालेलं आहे. आता ते एका ताटात काढून घेतलं आहे. आता आपण छोटी वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि शेंगदाणे आपल्याला खरपूस असे भाजायचे आहे. शेंगदाणे देखील हाडांच्या मजबूतीसाठी, बुद्धीसाठी आणि पोटाच्या समस्येसाठी फायदेशीर असते. पावसाळ्यात शेंगदाणे हे थोडेसे ओलसर होतात, त्यामुळे ते आपल्याला अगदी खरपूस असे भाजायचे आहेत. आपले शेंगदाणेही भाजून झालेले आहेत, ते एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर या ठिकाणी मी कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता हे आपण स्वच्छ धुतलेला आहे, त्यानंतर तो कपड्याने पुसून घेतलेला आहे आणि आता तो थोडंसं तेल घालून अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. कढीपत्ता कढीपत्त्याच्या सेवनाने सर्वात जास्त फायदा होतो म्हणजे तो आपल्या केसांना. केसांची वाढ छान होते, केस मजबूत होता, तसेच केसांच्या सर्व समस्या दूर होता. कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहतो, तसेच मधुमेहाचा त्रास असेल तर तोही नियंत्रित राहतो. महत्त्वाचा फायदा म्हणजे वजनही कमी होते आणि हृदयासाठी खूपच फायदेमंद असतो. आता आपण दोन ते तीन चमचे जिरे भाजून घेणार आहोत. जिरे घातल्याने आपल्या चटणीला स्वादही छान येतो, चट-, चटणी टेस्टीही बनते, तसेच ते जिरे हे शरीरासाठी फायदेमंदही असते. शरीरातील पचन संस्था सुधारते, तसेच भूकही जास्त लागते. त्यांना भूक, ज्यांना भूक लागत नाही त्यांनी जिऱ्याचे सेवन अवश्य करावे. खरपूस असे जिरे भाजून झालेले आहे, ते आता आपण एका ताटात काढून घेऊ. सगळे जिन्नस या ठिकाणी मी काढून घेतलेले आहे. आपल्याला हे थोडे थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक अशी चटणी दळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, थंड झाल्यावरच आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस थंड झालेले आहे. आता ते मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेत आहे. अशा प्रकारे सर्व आपण साहित्य घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा आमचूर पावडर घालणार आहोत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही या ठिकाणी चाट मसाला घालू शकता. त्यानंतर अगदी थोडासा यामध्ये मी गूळ घालत आहे. चटणीमध्ये तिखट, आंबट, गोड चवही बॅलन्स करण्यास गूळ हा खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे आपण या ठिकाणी अगदी थोडासा गूळ वापरलेला आहे. दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही लाल मिरच्यांचाही वापर करू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा धणाजिरा पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी बारीक पूड आपल्याला करून घ्यायचे आहेत.
बघा किती छान अशी आपली चटणीही तयार झालेली आहे. अगदी बारीक अशी पूड केलेली आहेत. सुगंध तर इतका दरवळत आहे, कारण कढीपत्ताही आपण खूप छान असा खरपूस भाजला होता आणि सर्व साहित्य एकत्र दळल्या गेल्यानंतर सुगंध तर हा खूपच छान येत आहे. ही चटणी तुम्ही भाजीमध्येही वापरू शकता किंवा तुम्ही पाणीपुरी वगैरे असे चटपटीत पदार्थ करत असाल तेव्हाही तुम्ही ही चटणीचा वापर करू शकता. आपल्या भाजीचीही चव ही दुप्पट करते. तर ही चटणी करायलाही सोपी आहे आणि आपल्या शरीरासाठीही खूप फायदेमंद आहे. तर तुम्ही कढीपत्त्याची चटणी जर कधी केली नसेल तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तसेच ती आपल्याला बऱ्याचशा भाज्यांमध्ये उपयोगी पडणार आहे, त्यामुळे आपण ही घरात करून ठेवली तर ही महिनाभर सहज जशीच्या तशी राहते. तर तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.